नमस्कार श्रोते हो, आपण ऐकताय एकशे सात अंश एक मेगा हर्ट्सवर AKASHVANI MUMBAI केंद्राची एफ एम रेनबो वाहिनी. आजच्या सायन्स कॉर्नरमध्ये आपण संवाद साधतोय विज्ञान गंगा घरोघरी पोहोचवणारे ज्येष्ठ वैज्ञानिक आणि होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्राचे माजी संचालक Dr.Hemchandra Pradhan यांच्याशी. पन्नासहून जास्त रिसर्च पेपर्स आणि तीसपेक्षा जास्त पुस्तकं त्यांच्या नावावर आहेत. त्याचबरोबर शंभरहून अधिक विद्यार्थ्यांना पीएचडीसाठी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. Indian Association of Physics Teachers या संस्थेचे ते राष्ट्रीय अध्यक्ष म्हणूनही कार्यरत आहेत. नमस्कार सर, आजच्या कार्यक्रमात तुमचं स्वागत.
नमस्कार.
सर, शिक्षकांच्या ट्रेनिंगबद्दल तर आपण बोललोच, पण तसंच विज्ञान अधिक सोप्या पद्धतीने समजण्यासाठी विद्यार्थ्यांच्यासाठी कोणकोणते उपक्रम राबवले जातात?
होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्रामध्ये दोन प्रकारचे उपक्रम आम्ही राबवत असू. एक म्हणजे जे बुद्धिमान विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक टॅलेंट नर्चर म्हणू आपण, ते आम्ही करत असू आणि त्याच्यामधनंच ऑलिम्पियडचा संबंध कार्यक्रम उद्भवला. आणि दुसऱ्या बाजूने आम्ही ज्या विद्यार्थ्यांना स्लो लर्नर म्हटलं जातं त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयोग करत असू. कारण आमच्या संबंध कामाचा उद्देश होता की सर्वसाधारण विद्यार्थ्यांना सुद्धा विज्ञान आणि गणित कसं जास्त चांगलं येऊ शकेल म्हणून. त्याच्या संबंधात एक दोन अनुभव मी प्रथम सांगतो आणि मग आपण ऑलिम्पियडच्याकडे वळूया. एक म्हणजे विद्यार्थ्यांना ज्या बॅक बेंचेस असतात त्यांना गणिताची फार भीती वाटत असते, आपल्याला येणारच नाही असं वाटत असतं. तर म्हणून आम्ही काय करत असू की जर आठवीतला विद्यार्थी असेल तर त्याला अगदी दुसरी तिसरीतला प्रश्न आधी सोडवायला देत असू आणि त्याच्यातनं त्याचा कॉन्फिडन्स कसा वाढेल हे बघत असू. आणि असं टप्प्याटप्प्याने केल्यानंतर आम्हाला असं वाटत असे की होईल त्याचं. आणि असे अनेक विद्यार्थी आमच्या हातनं तयार झाले. त्याच्यामध्ये अर्थातच आमच्या संस्थेमध्ये विज्ञान आणि गणित शिक्षणाच्या संशोधनामध्ये जे काही चाललेलं होतं त्याचा खूप उपयोग होत असे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या सर्वसाधारण चुका काय होतात त्याचा आम्हाला अंदाज होता आणि त्या चुका कशा हाताळायच्या हे आम्हाला माहीत असल्यामुळे त्याचा उपयोग होत असे. आणि सर्वात अतिशय महत्त्वाचं म्हणजे ह्या विद्यार्थ्यांच्या बरोबर काम करताना त्या विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितलं ते मला महत्त्वाचं असं वाटतं की सर, आमच्या वर्गामध्ये आम्ही जेव्हा शिकत असतो ना तेव्हा मॅडम किंवा सर पहिल्या बेंचमधल्या विद्यार्थ्यांच्यावरती लक्ष केंद्रित करतात, आमच्याकडे कधी लक्षच देत नाहीत. आणि मग त्यांच्या शब्दात सांगतो, सर इथे पार्शालिटी नाही आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे असा की अनेक वेळेला शिक्षकांना वाटत असतं की आपण खूप चांगले शिकवतो आणि चांगले शिकवतातही ते, त्यांचं म्हणजे लेक्चरच्या पद्धतीने बघायला गेलं तर अतिशय चांगलं असतं. परंतु आता जगामध्ये शिक्षणावरती संशोधन होत आहे त्यावेळेला असं लक्षात आलेलं आहे की विद्यार्थ्यांच्या वरती शिक्षक जी काही करत असतात ना त्याचा अतिशय चांगल्या उद्देशाने सुद्धा त्यांनी जरी प्रयत्न केला तरी त्याचा विपरीत परिणाम होत असतो.
आणि त्या विपरीत परिणामाचा हा असा भाग आहे की त्या विद्यार्थ्यांना वाटतं, अरे माझ्याकडे लक्ष नाही दिलं, माझी अडचण आहे ती मॅडमना महत्त्वाची वाटत नाही आहे, असं काहीतरी वाटत गेलं ना की विद्यार्थ्यांचा त्या विषयाच्या विषयीचा जो दृष्टिकोन असतो ना तो अतिशय ऋण निगेटिव्ह व्हायला लागतो आणि मग तो हळूहळू वाढत जातो.
दृष्टिकोन आहे तो बदलतो.
तर त्याच्यामुळे ही जर काळजी घ्यायला लागले जर शिक्षक, त्यावेळेला मला वाटतं खूप चांगलं काम होईल. आणि त्याच्याकरता निरनिराळे प्रयोग आम्ही करत असो.
म्हणजे थोडक्यात विषय शिकण्याच्या आधी त्या विषयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा तयार करायला हवा.
उदाहरणार्थ अगदी अगदी तयार करायला हवा आणि तो कसा सकारात्मक असेल हे पाहायला पाहिजे आपल्याला. त्याच्याकरता आणखीन एक अतिशय महत्त्वाचं आहे की ज्यावेळेला शिकत असतो ना आपण, त्यावेळेला ते का शिकतो हे कुठेतरी विद्यार्थी त्याचा विचार करत असतो. करायचं ते म्हणजे मेकॅनिकल करायचं का, पण तीन गुणी तीन गुणिले सात याचा कुठेतरी जगामध्ये मला उपयोग आहे हे जेव्हा त्याला बिंबतं त्याच्या मनावरती, तेव्हा त्याला एक अर्थ लागतो. आणि अर्थ शोधणं ही शिकण्याची एक महत्त्वाची प्रक्रिया असते, ती विद्यार्थी शोधत असतात, तर त्याचं सबलीकरण करायला पाहिजे.
बरोबर. करायचं.
आणि ना हे सहजपणे येतं. आणि अनेक वेळेला आम्ही पाहतो की जेव्हा चांगले शिक्षक पाहतो ना त्यावेळेला चांगले शिक्षक ते नकळत करत असतात. म्हणजे त्यांना शिक्षणशास्त्र माहीत असतं अशातला भाग नाही आहे, परंतु ते नकळत करत असतात. आणि अशा शिक्षकांना ऑब्झर्व करणं इतर शिक्षकांनी आणि त्यांच्याकडून शिकणं हे अतिशय महत्त्वाचं असं मला वाटतं. आणि त्यामुळे मी अनेक वेळेला सांगतो ना की शिक्षक एकमेकांच्या वर्गात बसत नाहीत, त्यांनी बसायला हवं आणि एकमेकांपासून शिकायला हवं.
अच्छा.
आणि म्हणजे काय नेमकं केलं आहे अनेक वेळेला की एखादा प्रश्न विद्यार्थ्याला आला तर तो कसा हाताळला आहे, त्यांचं ब्लॅकबोर्ड वर्क कसं आहे. म्हणजे ब्लॅकबोर्ड वर्कच्या बाबतीत सुद्धा आम्हाला असं आढळून आलं की एक डहाणूतले शिक्षक होते, तर ते ज्यावेळेला प्रमेय शिकवत असत नववीमध्ये, तर त्यावेळेला त्यांची अशी सुंदर सवय होती की मोठा त्यांचा ब्लॅकबोर्ड असायचा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्गातला फळा मोठा पाहिजे. काही शाळांमध्ये ना इतका छोटा फळा असतो आणि तो सुद्धा आधी खराब झालेला, आणि त्यामुळे काय शिक्षक लिहित आहेत तेच विद्यार्थ्यांना कळत नाही.
अच्छा.
तर त्याच्यावेळी स्वच्छ चांगला फळा, काळा फळा, त्याच्यावरती छानपैकी पांढऱ्या खडूंनी अक्षर लिहिलेलं आणि त्या फळ्याचे दोन भाग कल्पलेले, असं जेव्हा येतं ना, हां, त्यावेळेला काय होतं की विद्यार्थ्यांनासुद्धा व्यवस्थितपणाची एक सवय लागते.
अच्छा. सवय लागून जाते, बरोबर.
शिक्षक व्यवस्थित, विद्यार्थी व्यवस्थित. शिक्षकांचा जो विश्वास आहे ना तोच विद्यार्थ्यांच्याकडे जात असतो. अतिशय महत्त्वाचं रिसर्च जगामध्ये झालेलं आहे की teachers beliefs are students beliefs. आणि मग त्या शिक्षकांनी त्या फळ्याचे दोन भाग केले आणि एकामध्ये प्रत्येक वेळेला ते काय करत असत, अर्ध्या भागामध्ये रफ वर्क करायचं आहे, अर्ध्या भागामध्ये आता रफ वर्कमधून आपल्याला काय मिळालं आहे ते वरती लिहायचं, क्रमाक्रमाने लिहायचं. असं करता करता वर्गाच्या तासाच्या शेवटी त्यांचं प्रमेय सुंदरपैकी तयार झालेलं असायचं. फळ्याच्या डाव्या भागाला ते लिहिलेलं असायचं, उजव्या भागामध्ये ते इतर गोष्टी करत असत. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या वह्यामध्ये पाहावं तोच व्यवस्थितपणा होता आम्हाला दिसून येतो.
अच्छा.
विद्यार्थ्यांच्या वह्या जर व्यवस्थित असतील ना तर निशंकपणे त्याचं श्रेय तुम्ही शिक्षकांना द्यायला हरकत नाही असं मला वाटतं. आणि हे सगळं आमच्या अनुभवाला आम्ही अनेक वेळा शाळांचं निरीक्षण करत असून त्यातनं मिळालं आणि ते आम्ही पोहोचवायचा प्रयत्न करत असू. ज्या विद्यार्थ्यांना खूप गरज होती पुढे जाण्याची, परंतु त्यांचा मार्ग असा अवरोध झाला होता त्याच्यामध्ये, ते विद्यार्थी पुढे जाऊ शकले.
खरंय, खूप महत्वाची गोष्ट तुम्ही सांगितलीत की शिक्षकांनी एकमेकांचेही वर्ग बघितले पाहिजेत, त्यांचं निरीक्षण केलं पाहिजे आणि एकमेकांकडून वेगवेगळ्या पद्धती शिकल्या पाहिजेत चांगलं शिकवण्याच्या.
बघितलं.
तेजस्पर्शाने दूर होई अंधार. जैसा मुळांचा वृक्षा कसे आधार. शिल्पास आकारी जैसा शिल्पकार. मना उद्धरी संस्कार, मना भूषवी संस्कार, मना तेजवी संस्कार, मना आकारी संस्कार, मना आधार संस्कार. मना नीती दे संस्कार, मना शांती दे संस्कार, मना बुद्धी दे संस्कार, मना सिद्धी दे संस्कार, मना शक्ती दे संस्कार.
विज्ञान शिक्षणाचं संशोधन म्हणजे नेमकं काय, ते मला वाटतं ह्याच संदर्भात पुढे असेल.
विज्ञान शिक्षणाचं संशोधन म्हणजे विद्यार्थी विज्ञान कसे शिकतात याचं संशोधन.
हम्म.
म्हणजे अगदी थोडक्यात तुम्हाला सांगतो की हिंदीमध्ये एक वाक्प्रचार आहे की उसके आखो की रोशनी चली गई, म्हणजे त्याच्या डोळ्याचा प्रकाश मावळला.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु हे सांगताना ह्या भाषेमध्ये गोष्ट आहे अशी की विद्यार्थ्यांना वाटते की डोळ्यामध्ये प्रकाश असतो आणि आपल्याला दिसतं कसं, तर ते आपण डोळ्यामधला प्रकाश त्या वस्तूवरती टाकतो आणि तिकडनं तो परावर्तित होऊन मग आपल्याला दिसतं.
हम्म. अरे बापरे.
हं?
हम्म.
आणि हा अशा तऱ्हेचे ज्याला आपण मिसकन्सेप्शन्स म्हणू ती खूपच विद्यार्थ्यांच्यामध्ये आलेली असतात. आणि ही कुठची मिसकन्सेप्शन्स आहेत, अशा कुठच्या जागा कठीण आहेत, म्हणजे जिथं खरोखरी विद्यार्थ्यांचं बोट धरून त्यांना खड्डा ओलांडण्यासाठी मदत करायला पाहिजे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये स्कॅफोल्डिंग म्हणतो, ते अतिशय जरूर असतं.
हं. हं, बरोबर. हं.
म्हणजे शिक्षकांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि अशा जागा विज्ञान शिक्षणाच्या संशोधनामध्ये शोधल्या जातात आणि मग त्या कशा आपण त्याच्यावरती मात करायची हे सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलं जातं.
खरंय.
आणि ह्या तऱ्हेचं संशोधन आम्ही खूप करतो. उदाहरणार्थ आपण व्यवहारामध्ये काय होतं की कुठच्याही गोष्टीला आपण गती दिली तर ती वस्तू थोड्या वेळाने घरंगळते आणि थांबते.
हं.
आणि त्यामुळे विद्यार्थ्याला काय वाटतं की प्रत्येक गोष्ट अशी शेवटी तिची गती थांबते, मंदावणार आणि थांबणार.
मंदावणार आहे आणि थांबणार आहे.
आणि त्यामुळे न्यूटनचा पहिला नियम आला की त्यांना एकदम काहीतरी वेगळं वाटतं आपल्या रोजच्या अनुभवापेक्षा.
हं.
तेव्हा रोजचा अनुभव आणि याच्यामध्ये न्यूटनच्या नियमामध्ये काय फरक आहे हे विद्यार्थ्यांना उलगडून सांगणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्याला गॅलिलिओसारख्या संशोधकांनी अगदी चारशे वर्षापूर्वी जो प्रयोग केलेला असतो ना, तोही या ठिकाणी सांगायला हरकत नसते. त्यांनी काय केलं होतं की त्यांनी आपण एखाद्या गुळगुळीत पृष्ठभागावरती असा वक्र पृष्ठभाग त्यांनी घेतला आणि त्याच्यावरनं एक गोटी समजा आपण सोडली, तर ती गोटी अशा त्या वक्र पृष्ठभागावरनं सोडल्यानंतर ती खाली जाणार आणि दुसऱ्या बाजूने तो पृष्ठभाग जर चालू असेल तर तो वरती जाणार, तो तेवढ्याच उंचीवरती जाईल.
हं. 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 बरोबर. हं.
आता समजा तेवढ्याच उंचीवरती जातो याचा अर्थ काय की त्याची ऊर्जा इथं जेवढी असते तेवढीच तिथं आहे.
हं.
आणि समजा मग आपण असं केलं की तो जो दुसरा भाग आहे त्या गुळगुळीत पृष्ठभागाचा तो आपण थोडासा सपाट करायला लागलो, हां, तर तो सपाट करायला लागलो तर काय होईल, ती गोटी आहे ती घरंगळत आणखीन दूरवर जात राहील आणि शेवटी तो सपाट एकदम संपूर्ण केला तर ती किती जाईल, तर जितक्या उंचीवरनं ती गेली आहे तेवढी उंची प्राप्त करण्यासाठी ती सततच पुढे जात राहील की.
हं. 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 हं.
मग न्यूटनचा पहिला नियम आला. अशा तऱ्हेने वर्गामध्ये प्रत्यक्ष एखादी गोष्ट, एखादा प्रयोग आणि हा दाखवता येतो. आणि हे जर शिक्षकांनी दाखवलं आणि केलं ना तर फार वेगळं असा एक अनुभव विद्यार्थ्यांना मिळतो आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जी मिसकन्सेप्शन्स असतात, ज्या गैरसमजुती असतात त्या दूर होतात. आणि एकदा अशा मुख्य गैरसमजुती दूर झाल्या ना तर विज्ञान हे त्यांना अतिशय आवडतं. असा
आहोत Indian Association of Physics Teachers या संस्थेचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर हेमचंद्र प्रधान यांच्याशी. सर, होमी भाभा विज्ञान शिक्षण संस्था आणि ऑलिम्पियाड हे एक पक्क बसलेलं समीकरण आहे सगळ्यांच्या मनात. तर या ऑलिम्पियाडची सुरुवात नेमकी कशी झाली आणि कधी झाली?
ऑलिम्पियाड ही जी संस्था म्हणता येईल ती जगामध्ये अनेक वर्ष अगदी एकोणीसशे साठच्या सुमारास अस्तित्वात होती. आधी सुरू झालं ते मॅथमॅटिक्स ऑलिम्पियाड, नंतर मग फिजिक्स ऑलिम्पियाड, केमिस्ट्री ऑलिम्पियाड असं.
हम्म.
विशेषतः पूर्व युरोपातील देश म्हणजे हंगेरी, पोलंड, रशिया ह्यांनी ते सुरू केलं आणि त्यांच्याकडे शालेय स्तरावरती विद्यार्थ्यांना चांगलं गणित, चांगलं फिजिक्स, चांगली केमिस्ट्री कशी येईल त्याच्याविषयी त्यांना काम करायचं असल्यामुळे आणि त्यांच्या संस्कृतीत ते असल्यामुळे त्यांनी ह्या स्पर्धा सुरू केल्या. आणि या स्पर्धांचा उद्देश असाच की ज्यांना खरोखर शालेय स्तरावरती सुद्धा गणित किंवा विज्ञान चांगलं येतं त्यांना प्रोत्साहन द्यायचं आणि त्यातून उद्याचे गणिती, उद्याचे वैज्ञानिक घडवायचे. आणि अशा तऱ्हेने संबंध त्यांनी ॲक्टिव्हिटी सुरू केली. एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत भारतामध्ये ही ॲक्टिव्हिटी सुरू झालेली नव्हती.
हं. अच्छा.
आणि त्या वर्षी आपल्या देशाने ठरवलं की गणित ऑलिम्पियाडसाठी विद्यार्थी पाठवायचे आणि त्याच्याकरता National Board of Higher Mathematics ही जी संस्था आहे डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जीची, त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केले.
हं.
टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चमधले संशोधक डॉक्टर अमोल दिघे हे पहिल्या वर्षी गणित ऑलिम्पियाडच्या टीममध्ये होते.
हं.
सात आठ वर्ष झाल्यानंतर एकोणीसशे शहाण्णव साली जागतिक स्तरावरची गणित ऑलिम्पियाडची स्पर्धा भारतात घेतली गेली.
अच्छा.
आणि ती भारतात घेतली गेल्यानंतर विशेषतः आपल्या ज्येष्ठ वैज्ञानिकांना वाटायला लागलं की भौतिकशास्त्रात का असू नये आपण, केमिस्ट्रीमध्ये आपण का भाग घेऊ नये. आणि त्या तऱ्हेने ज्यावेळेला विचारचक्र सुरू झाली त्यांची, त्यावेळेला होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्राकडे एक विज्ञान शिक्षणाच्या दृष्टीने चांगलं केंद्र म्हणून लोक पाहतच होते आणि म्हणून आमच्याकडे ती जबाबदारी दिली गेली.
हं, हं. अच्छा.
त्याच्यामध्ये पहिली अडचण अशी होती की गणितामध्ये प्रयोगशाळा लागत नाही, भौतिकशास्त्रामध्ये, केमिस्ट्रीमध्ये मात्र प्रयोगशाळा लागते.
हं.
सैद्धांतिक स्वरूपामध्ये या ऑलिम्पियाडमध्ये अतिशय कठीण असे प्रश्न येतात, म्हणजे बारावीपर्यंतच्याच विद्यार्थ्यांना ती परीक्षा देता येते, त्याच्या पलीकडच्या विद्यार्थ्यांना देता येत नाही.
हं.
आणि तरीसुद्धा त्या पातळीवरच्या एकंदर सिलेबसमध्ये बसणारे पण अतिशय आव्हानात्मक असे प्रश्न त्याच्यामध्ये असतात.
हं, हं.
ते जसे सैद्धांतिक असतात तसेच ते प्रयोगाच्या दृष्टीने सुद्धा असतात. आणि प्रयोगासाठी ह्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या ऑलिम्पियाडमध्ये मुलं आपली तयार कशी होतील याच्याकरता त्या तोडीची प्रयोगशाळा लागेल हे आम्हाला लक्षात आलं.
हं.
आणि ती आपल्या देशामध्ये सोय नव्हती. आपल्या शाळेमध्ये बारावीपर्यंतची एकंदरीत ज्या प्रयोगशाळा असतात त्या ह्याकरता अतिशय कमी पडतात.
हं, हं.
आणि आपली जी प्रॅक्टिकल्स असतात, आपल्या ज्या प्रात्यक्षिक असतात ती अतिशय रुटीन पद्धतीची असतात आणि तसं चालत नाही. इथे प्रॅक्टिकल्स लागतात, ती एखादा प्रकल्पच असतो, म्हणजे पाच तासात विद्यार्थ्यांना तो प्रकल्प करायचा, म्हणजे विद्यार्थ्यांना अमकं अमकं करा असं सांगितलं जातं आणि मग ते कसं करायचं हे विद्यार्थ्यांनीच ठरवायचं असतं.
अच्छा. बरं. अच्छा.
त्याच्याकरता साधनं दिली असतात, पण ती साधनं कशी वापरायची, कशी रीडिंग घ्यायची हे सगळं विद्यार्थ्यांनी ठरवून शेवटी तो प्रकल्प पूर्ण करायचा असतो. आणि तो प्रकल्प झाल्यानंतर त्यामध्ये येणारी प्रत्येक गोष्ट त्या विद्यार्थ्यांनी लिहायची असते आणि ती लिहायची असते.
अच्छा.
त्याच्यामध्ये त्यांचं जे लेखन आहे आणि त्यांनी घेतलेली जी वाचनं आहेत, रीडिंग्ज आहेत, त्याच्यावरून त्या विद्यार्थ्याची गुणवत्ता ठरते. हे जे काम होतं ना, हे आपल्याकडे येणं अतिशय कठीण होतं आणि त्याच्याकरता त्या तऱ्हेचे प्रयोग आपल्याला सिद्ध करायला पाहिजे होते. आणि त्याच्यासाठी ती प्रयोगशाळा आम्ही बांधायचा प्रयत्न केला आणि त्याच्याकरता आम्ही एक वर्ष प्रयत्न केला आणि मग आम्हाला आत्मविश्वास आला की इतर राष्ट्रांमध्ये ह्या तयारीसाठी ज्या तऱ्हेचे प्रयोग होतात ते आम्ही बांधायचा प्रयत्न केला आणि ते अक्षरशः संशोधनासारखं होतं.
त्याच्या त्यासाठी तितक्या सुसज्ज प्रयोगशाळांची. हं. हं. अच्छा. अच्छा.
त्याच्यामध्ये काही प्रयोग आम्ही बांधताना ते अगदी संपूर्णपणे नवीन असे प्रयोग होते, कदाचित ते जगामध्ये सुद्धा नवीन असतील.
अरे वा.
आणि ते जेव्हा प्रयोग एक एक साध्य होत गेला ना, त्यावेळेला संशोधकाला जसं वाटतं ना, हां काहीतरी नवीन आपण मिळवलंय, तसं आम्हाला वाटलं.
हं.
आणि असं वाटल्यानंतर अर्थातच काही दिवसांनी आम्ही असं ठरवलं की आता विद्यार्थ्यांचं ह्या दृष्टीने प्रशिक्षण घ्यायला आम्ही लायक आहोत. आणि म्हणून मग एकोणीसशे सत्त्याण्णव साली आम्ही पहिली बॅच घेतली. ते ज्यावेळेला शासनाला कळलं त्यावेळेला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पहिला ऑलिम्पियाडसाठी भौतिकशास्त्राचा चमू आपण पाठवला. म्हणजे भारताने एखाद्या विज्ञानावरच्या ऑलिम्पियाडमध्ये भाग घेण्याची ती पहिलीच वेळ होती.
अच्छा.
ते काम होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्रातर्फे, म्हणजे त्याचं नेतृत्व माझ्याकडे होतं, म्हणून त्या चमूचं नेतृत्व करण्याचं सुद्धा भाग्य मला लाभलं. आणि त्याच्याकरता एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये जी आईसलँडमध्ये रेक्याविक नावाच्या शहरामध्ये, आईसलंड या देशामध्ये, अगदी तो युरोपच्या उत्तरेला अटलांटिक महासागरामध्ये असलेला देश आहे, तिथं ते ऑलिम्पियाड झालं.
वाह! हं, हं.
आम्ही पाच विद्यार्थ्यांची टीम घेऊन गेलो होतो आणि पहिल्याच खेपेला आमच्यातल्या एका विद्यार्थ्याला रौप्य पदक मिळालं.
हं. वाह!
आणि त्याच्यामुळे अर्थातच मग ऑलिम्पियाड होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्र घेणार असं ठरून गेलं.
हं.
आणि मग त्याच्यामुळे काय झालं की त्या वर्षी भौतिकशास्त्राची सुरुवात झाली.
अच्छा.
पुढच्या वर्षी लगेच त्यांनी आम्हाला केमिस्ट्रीची टीम निवडायची परवानगी दिली. त्याच्यानंतरच्या वर्षी आम्ही बायोलॉजी ऑलिम्पियाडला सुरुवात केली आणि आणखीन दोन तीन वर्षांनी ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रोफिजिक्सची तसंच ऑलिम्पियाडला टीम पाठवायला सुरुवात केली.
हं, हं. वाह!
आणि त्याच्यानंतर मग ही जी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची ऑलिम्पियाड आहे ती बारावीच्या स्तरावरती असतात.
अच्छा.
ही दहावीच्या स्तरावरचं ऑलिम्पियाड ज्युनियर सायन्स तेही आमच्याकडे सुरू झालं. आणि या क्षणी होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्रामध्ये सहा ऑलिम्पियाडच्या सुसज्ज अशा प्रयोगशाळा आहेत आणि मुलांचं केवळ अर्थातच प्रयोगातच नव्हे तर सैद्धांतिकदृष्ट्या सुद्धा अतिशय चांगलं जागतिक स्तरावरती काम होत असतं.
हं, हं.
आणि त्याचा पुरावा म्हणजे भौतिकशास्त्रामध्ये आम्ही पण जी पाच विद्यार्थी पाठवतो त्यात काही वेळेला तर चार विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं मिळालेली आहेत.
हं, हं. अरे वाह! खरंच कौतुकास्पद.
म्हणजे त्याच्यामध्ये निश्चितपणे असं दिसतं की आपले विद्यार्थी जगातल्या इतर देशातल्या कुठच्याही विद्यार्थ्यांच्यापेक्षा शैक्षणिकदृष्ट्या गुणवत्तेच्या दृष्टीने कमी नाहीत.
मन मंदिर ते जाने, मन मंदिर ते जाने उजळून घे साजका. मन मंदिर ते जाने उजळून घे साजका संवेदना.
संवेदना संवादे सहवेदना जपदाना मन मंदिरा. तळहाताच्या रेषाने सहज सुखा का भोगी कुणी, तळहाताच्या रेषाने सहज सुखा का भोगी कुणी, स्वयंप्रकाशी तू तारा, स्वयंप्रकाशी तू तारा, चैतन्याचा गाभारा, भरपंखातुना स्वप्न उद्याचे, भरपंखातुना स्वप्न उद्याचे, झेप घेरे पाखरा, उजळून घे साधका मन मंदिरा तेजाने उजळून घे साधका मन मंदिरा, मन मंदिरा, मन मंदिरा.
श्रोतेहो, आपण संवाद साधतो आहोत होमी भाभा विज्ञान शिक्षण संस्थेचे माजी संचालक ज्येष्ठ शास्त्रज्ञ Dr.Hemchandra Pradhan यांच्याशी. सर, विद्यार्थ्यांचा एक चमू घेऊन सर्वप्रथम तुम्ही ऑलिम्पियाडच्या साठी गेला होतात, तर तसंच तुमच्या विद्यार्थी दशेमध्ये तुम्हाला सुद्धा अशा अभ्यास करण्याची, पीएचडी करण्याची संधी मिळाली होती, परदेशी जाण्याची, तर त्याच्याबद्दल आम्हाला थोडंसं सांगा.
परदेशात जाणं, विशेषतः प्रगत देशामधल्या शिक्षण संस्थांमधनं काम करणं हा एक अपूर्व अनुभव असतो. परदेशामध्ये शिक्षण घेण्याची संधी तिथल्या एखाद्या चांगल्या संस्थेमध्ये मिळाली तर ती एक अपूर्व अशी गोष्ट असते आयुष्यामधली, कारण ते आयुष्य बदलून टाकते आपलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मी एम एस सी झाल्यानंतर मॅसॅच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या जागतिक स्तरावरच्या पहिल्या क्रमांकाच्या विद्यापीठामध्ये मला पी एच डी करण्याची तेथे संधी मिळाली.
हम्म. संधी मिळाली.
मला जे प्राध्यापक रुईया कॉलेजमध्ये मिळाले होते, प्राध्यापक गोडबोले, ते रुईयाचे प्राचार्यही होते आणि आमच्या भौतिकशास्त्राचे प्राध्यापक होते, नामांकित प्राध्यापक होते.
हम्म, हम्म.
त्यांनी स्वतः मॅसॅच्युसेट्स इन्स्टिट्यूटमध्ये एम एस केली होती आणि त्यामुळे त्यांची इच्छा अशी होती की त्यांच्या विद्यार्थ्यांनी तिथं जावं आणि म्हणून त्यांनी मला मुद्दाम तिथं जाण्याची संधी घेण्यासाठी सांगितलं आणि सुदैवाने मला ती मिळाली, कारण त्याच्याकरता ग्रॅज्युएट रेकॉर्ड एक्झामिनेशन जी द्यायला लागते त्याच्यामध्ये माझा परफॉर्मन्स खूपच चांगला होता आणि माझी करिअर एक अकॅडमिक खूप चांगली होती आणि म्हणून अर्थात मला ती संधी मिळाली.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तिथं गेल्यानंतर पहिल्या सहा महिन्यामध्ये आपल्याला इतकं वेगळं वातावरण असतं की आपण भांबावूनच जातो, कारण आपल्याला इथं काय असतं की परीक्षा म्हणजे वर्षाच्या शेवटी, आणि त्यावेळेला तर आम्हाला वर्षाच्या शेवटी परीक्षा असायच्या, सेमिस्टर वगैरे काही नव्हतं.
हम्म. हो. हं, हं.
आणि ती परीक्षा म्हणजे वर्षभर त्याची तयारी करायची वगैरे काही नाही, शेवटच्या दोन महिन्यामध्ये आपण तयारी करायची आणि अर्थातच नेहमीच येणारे पूर्वी येणारे प्रश्न लक्षात घ्यायचे आणि त्याची उत्तरं लिहायची.
हं, हं.
आणि ते प्रश्नसुद्धा कुठच्याही दृष्टीने आव्हानात्मक नसायचे.
हं.
तिथं गेल्यानंतर आम्हाला असं आढळलं की वर्गामध्ये प्राध्यापक यायचे आणि सांगायचे आज तुमची परीक्षा, आणि ती परीक्षा अनेक वेळा ओपन बुक असायची, पुस्तक उघडी ठेवा, आणि तरीसुद्धा त्या पुस्तक उघडे असण्याचा काही फायदा नसायचा, कारण त्याच्यामध्ये ज्याला आपण थिअरी म्हणतो ना ती नसायचीच, फक्त प्रॉब्लेम्स असायचे.
हं. अच्छा. हं. हं.
आणि त्याच्यासाठी सवय होण्यासाठी खूप वेळ द्यावा लागला.
अच्छा.
आणि मला असं वाटतं की एक सेमिस्टर साधारणतः चार पाच महिने त्याच्यासाठी लागतात, पण ते एकदा लागल्यानंतर ती सवय झाली, ती अंगवळणी एकंदर ते वातावरण पडलं की मग खूपच आपल्याला सकारात्मक असे अनुभव तिथे मिळू लागतात.
हं.
आणि तिथलं बौद्धिक वातावरण हे इतकं चांगलं असतं, म्हणजे तुम्ही कुठच्याही प्रयोगशाळेत शिरा, कुठच्याही तिथल्या लेक्चरला तुम्ही जा किंवा कॉरिडॉरमध्ये इकडून तिकडे जा.
हं.
एम आय टीमध्ये आमच्या तर अनेक डिपार्टमेंट अशा सलगपणे लागली होती आणि त्यांना असा जोडणारा एक कॉरिडॉर होता, त्याला इन्फिनिट कॉरिडॉर म्हणत असत, कारण तो इतका लांब होता.
हं. अच्छा.
तर त्या इन्फिनिट कॉरिडॉरमध्ये ज्या तऱ्हेने प्राध्यापक तुम्हाला भेटत असत तो फारच एक वेगळा अनुभव होता.
हं.
म्हणजे तिथं म्हणजे मी भौतिकशास्त्राचा जरी विद्यार्थी असलो तरी त्या ठिकाणी अनेक इतर विषयांचे नामांकित प्राध्यापक होते.
हं, हं. हं. हं, हं, हं.
उदाहरणार्थ हरगोविंद खुराना, ज्यांना बायोलॉजीचं नोबेल पारितोषिक मिळालं, अत्यंत नावाजलेले भाषाशास्त्रज्ञ नोम चॉम्स्की ते तिथं होते.
हं, हं.
आमच्या डिपार्टमेंटचे जे हेड होते वाईस्कॉफ, त्यांना अर्धे नोबेल पारितोषिक विजेते म्हणत, कारण त्यांच्या सगळ्या विद्यार्थ्यांना नोबेल पारितोषिक मिळाले असायचे.
अच्छा.
पण त्यावेळेला आम्हाला जे प्राध्यापक होते त्यांच्यापैकी काही तर नोबेल पारितोषिक विजेते होतेच, परंतु त्यावेळेला आम्हाला जे शिकवत होते वाईनबर्ग, क्लेपनर, फ्रीडमन अशा तऱ्हेचे, सॅम्युअल थिंग म्हणून असे प्राध्यापक त्यावेळेला असं काम करत होते की ज्यांना पुढे दहा वर्षांनी पंधरा वर्षांनी नोबेल पारितोषिक मिळाली.
हं, हं.
एका विलक्षण वातावरणामध्ये वाढल्यानंतर मला असं वाटलं की हे वातावरण कुठंतरी आपल्याकडे सुद्धा यायला पाहिजे, आणि त्यामुळे परत येण्याची जी इच्छा होती ना मला तिथं काम करण्यापेक्षा ती जास्त सबळ झाली आणि मला वाटलं की आपणही काहीतरी असं करायला हवं.
हं, हं. हं.
मला असा विश्वास आहे की एक दिवशी आपणही त्या तोडीचं काम करू शकू.
म्हणजे थोडक्यात शैक्षणिक साहित्याबरोबरच शैक्षणिक वातावरण आजूबाजूला असण्याचाही फरक.
शैक्षणिक वातावरण हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि त्या वातावरणामध्ये म्हणजे तुम्हाला प्रश्न कसे विचारायचे हे कळतं, आणि ते प्रश्न विचारता विचारता तुमच्या मनामध्ये त्या प्रश्नाची उत्तरं जर कोणी दिलेली नसतील तर असं वाटायला लागतं की मग आपण शोधावी ती, आणि त्यातनं संशोधन निर्माण होतं.
हं. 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 हं, हं.
तर ते मनातनं उद्भवलेले प्रश्नच असतात, पण त्या प्रश्नांचा मागोवा अतिशय निष्ठेने घेतलेला असतो ज्यांनी ते संशोधक होतात.
हं.
म्हणजे थोडक्यात आपल्या स्वतःमधल्या उत्सुकतेलाच आव्हान देत राहिलं पाहिजे सतत, म्हणजे आपल्या हातून नवनवीन गोष्टी, नवनवीन प्रयोग घडत राहतात.
अगदी अगदी.
श्रोते, विज्ञान शिक्षणासाठी शिक्षण साहित्याबरोबरच शैक्षणिक पूरक वातावरण सुद्धा तितकंच महत्वाचं आहे आपल्याला सांगतात डॉक्टर प्रधान. त्यांच्याकडून अधिक जाणून घेऊया पण पुढच्या भागात. या कार्यक्रमाची आता वेळ संपत आलेली आहे, तेव्हा इथेच थांबूया. आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी आमचा ईमेल ॲड्रेस आहे science corner F M rainbow at Gmail dot com. आजच्या कार्यक्रमासाठी तांत्रिक सहाय्य केलं होतं भरत बांदेकर आणि रिया राऊळ यांनी. निर्मिती सहाय्य केलं होतं चेतना झांजे आणि ऐश्वर्या सांगेकर यांनी. सादरकर्त्या नेहा खरे यांच्यासह मी मानसी आमडेकर आता इथेच तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.